लोकसभेच्या सातव्या आणि अंतिम टप्प्याच्या प्रचाराला जोर आला आहे. सत्ताधाऱ्यांबरोबरच विरोधी पक्षांनीही प्रचाराची रणधुमाळी उडवून दिली आहे. भाजपाचे प्रमुख प्रचारक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज झारखंड आणि पश्चिम बंगाल इथं प्रचारसभा होणार आहेत. दुपारी सव्वा बाराच्या सुमाराला झारखंडमधल्या दुमका इथं त्यांची पहिली प्रचारसभा होईल. तर अडीच वाजता पश्चिम बंगालमधल्या बारासात इथं आणि त्यानंतर चार वाजता जादवपूर इथं मोदी यांच्या प्रचारसभा होणार आहेत. पश्चिम बंगाल इथं संध्याकाळी ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला आदरांजली वाहतील. नंतर उत्तर कोलकाता इथं प्रचारफेरीत पंतप्रधान सहभागी होतील. संध्याकाळी स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याला ते पुष्पांजलीही अर्पण करणार आहेत. भाजपा नेते केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या आज ओदिशा इथं चांदबाली, पानीकोईली आणि निमापाडा इथं प्रचारसभा होणार आहेत. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा आज हिमाचल प्रदेशात प्रचार करणार आहेत. मंडी आणि शिमला इथं त्यांच्या सभा होतील.